पनवेल महापालिकेच्या वतीने पनवेल जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचा सन्मान करण्यासाठी भव्य दिव्य नाविन्यपूर्ण अशा हिरकणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या हिरकणी महोत्सवाची सांगता आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. पनवेल शहरातील आद्यक्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आयोजित या हिरकणी महोत्सवामध्ये बचत गटाचे स्टॉल्स, आरोग्य शिबिर, स्वसंरक्षणाचे धडे, सायबर व्याख्यान, खेळ पैठणीचा तसेच महिलांसाठी गीत, संगीत, गायन, नृत्य, महाराष्ट्राची लोकसंस्कृती असे बहारदार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरीबद्दल 3 आशा स्वयंसेविकांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमध्ये महापालिकेच्या अग्निशमन दलातील शुभांगी घुले आणि तेजश्री साळुंखे यांनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, येत्या 2 महिन्यात विमानतळ सुरू झाल्यानंतर पनवेल शहराचे नाव जगाच्या नकाशावर येणार आहे. त्यामुळे विकास कामांच्या बाबतीत महापालिकेला जोमाने काम करावे लागणार आहे. या कामात सर्वांचे योगदान पाहिजे आहे, असे सांगितले.
सर्व पद्धतीचा विकास आपल्या सगळ्यांचा झाला पाहिजे आणि यासाठी म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन महत्वाचं आहे. आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नवी संसद जेव्हा बनवली, त्या नव्या संसदेमध्ये पहिला कायदा जर कुठला पास केला तर देशाच्या सर्वोच्च असे जे सभागृह आहे संसद, त्या संसदेमध्ये राज्यांच्या विधिमंडळामध्ये महिलांना 30% आरक्षण द्यायचं. म्हणजे ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आहे, पण या संसदेमध्ये विधानसभांमध्ये सुद्धा ते जेव्हा मिळेल तर त्याच्या माध्यमातून या देशाचे कायदे, राज्यांचे कायदे हे आपण महिला हे बनवण्याच्यासाठी प्रत्यक्ष सहभाग हा त्या ठिकाणी घेणारा. आज महिला सर्व क्षेत्रात काम करतायत, खाजगी क्षेत्रात, सरकारी क्षेत्रात, संरक्षणापासून आपण संशोधनापर्यंत प्रत्येक क्षेत्रात महिला आहेत आणि महिलांना जिथे जिथे संधी मिळाली तिथे आम्ही कोणापेक्षा कमी नाही हे महिलांनी देशपातळीवर जगामध्ये दाखवून दिलेलं आहे. ते भारतीय महिलांनी सुद्धा दाखवलंय. आज या नाट्यगृहाच्या परिसरात आपण प्रवेश केला तर वेगवेगळ्या बचत गटांची उत्पादनं महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात हे त्यांनी दाखवलंय. आरोग्याच्या बाबतीमध्ये तर आपल्या कुटुंबाची आपण सगळ्या काळजी घेता, त्या बाबतीत मी काही सांगायची गरज नाही. आणि या मंचावर जे वेगवेगळे कार्यक्रम झाले त्यातून तर आपलं कर्तृत्व हे अधिकाधिक या ठिकाणी या सर्व परिसरामध्ये उजळून निघतंय, हे तर सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे अशा कर्तृत्ववान महिलांना शुभेच्छा देण्याची संधी पनवेल महापालिकेनं मला दिली, त्याबद्दल मी महापालिकेचं, आयुक्त साहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो. हा आज या ठिकाणी एक कार्यक्रम महापालिका घेत नाहीये, वर्षभर आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रशिक्षण महापालिका देते, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतले. आपण सांगितलं आरोग्य शिबिर घेतलं, या कविता महापौर असताना या सर्वायकल कॅन्सरसाठीचा तपासणी ही महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आली. पुढे मग आपण त्याच्यासाठीच्या व्हॅक्सिन सुद्धा दिल्या. मला वाटतं की महापालिका सर्व पातळीवरती महिलांनी पुरुषांच्या पुढे एक पाऊल चाललं पाहिजे यासाठी काम केलंय, करताय आणि त्याचा मला खरोखर अभिमान आहे. पनवेल महापालिका ही आता जगाच्या नकाशावरती येते, तर जगाच्या नकाशावरती पनवेल महापालिका, महापालिकेतल्या नागरिकांचं, इथल्या महिलांचं कर्तृत्व हे असंच जगाच्या नकाशावरती यावं यासाठी आपण सगळे मिळून एकत्रितरित्या काम करूया. महापालिका त्यासाठी जे उपक्रम घेते त्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
तर आयुक्त मंगेश चितळे म्हणाले की पनवेल महापालिकेच्या वतीने हिरकणी महोत्सवात महिलांच्या उद्योग व्यवसायाला चालना मिळावी, त्यांचे आरोग्य उत्तम राहावे या उद्देशाने राबवण्यात आलेल्या विविध कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून यापुढेही महापालिका महिलांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले.
कार्यक्रमाचं जेव्हा आयोजन करायचं होतं तेव्हा कशा प्रकारे करावं याच्याबद्दल आमची जेव्हा चर्चा झाली तेव्हा आम्ही असं विचार केला त्यामध्ये की असा कार्यक्रम डिझाईन करूया की ज्याच्या अनुषंगाने आपल्या महिलांच्या बचत गटांची विक्री पण होईल, त्यामध्ये ज्याचा लाभ त्यांच्या संसाराला होऊ शकतो, त्यामध्ये त्यांचे इन्कम त्याच्यामध्ये जनरेट होईल, वाढेल त्यामध्ये. याबरोबरच आरोग्यविषयक विविध सोयीसुविधा त्या कशा प्रकारे आपल्याला मिळतील किंवा तपासणी नव्हे तर पुढच्या पण आपल्याला ट्रीटमेंटच्या अनुषंगाने काय करता येईल, त्या अनुषंगाने त्याचा लाभ खऱ्या अर्थाने माझ्या भगिनींना कशा प्रकारे होईल, त्या अनुषंगाने त्याची उपाययोजना कशी करायची. त्यानुसार अतिशय म्हणजे सर कर्करोगासहितच्या पुढच्या ॲडव्हान्स स्टेजेसच्या आपण हे पॅप्समिअर सारखे आपण टेस्ट या ठिकाणी केले असतात. त्या गायनाकोलॉजिस्ट आपण 6 गायनाकोलॉजिस्ट ठेवले होते या ठिकाणी, त्यांची पण आपल्याला सगळ्यांची फार मोठी मदत झालेली होती. डेंटिस्ट आहेत, इव्हन स्किन स्पेशलिस्ट पण आहेत. सर आमच्याकडे खऱ्या अर्थाने आपल्याकडे जो सफाई कर्मचारी वर्ग जो आपला आहे त्याच्यामध्ये ते खऱ्या अर्थाने घाणीमध्ये काम करतात आणि त्या महिला भगिनींना आमच्या स्किनच्या बाबतीमध्ये त्यांना अडचणी वगैरे असतात, त्यामुळे ते स्किनचे पण डॉक्टर्स आपण या ठिकाणी अवेलेबल केले होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने सगळ्या भगिनींची काळजी कशा प्रकारे करता येईल ते देखील आपण याच्यामध्ये बघितलं होतं.
पैठणी हा तर प्रत्येक महिलांचा वीक पॉईंट असं मी समजतो त्यामध्ये. त्यामुळे त्याच्या दृष्टीने पण नाविन्यपूर्ण कशा प्रकारे आपल्याला करता येईल किंवा त्याचा आनंद कशा प्रकारे घेता येईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा अजून की जल्लोष पण करायचं ना आपल्याला, महिला दिन म्हटल्यानंतर आपला दिन आहे तर आपण जल्लोष पण केला पाहिजे. मग त्या अनुषंगाने लोकधारा, महाराष्ट्रीय लोकधारा ही देखील आपण त्याच्यामध्ये सम्मिलित केली गेली होती. या व्यतिरिक्त साहेब, आपण असं केलं होतं की खऱ्या अर्थाने आजच्या घडीला जो थ्रेट आहे तो सायबर सुरक्षेचा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मोबाईलवरती सगळेजण आहेत, आपला मोबाईल सगळ्यांचं बोलणं ऐकतोय, आपला बराचसा डाटा पण घेऊन जातोय, तो चोरला पण जातोय, त्याचा मिसयूज होऊ शकतो त्यामध्ये. त्यामुळे माझ्या माय भगिनी पण त्यामध्ये सिक्युअर राहाव्या, सेफ राहाव्यात ह्या दृष्टीने सायबर सुरक्षाविषयक आपण त्याच्यामध्ये एक लेक्चर आयोजित केलं होतं आणि त्याचा फार मोठा महिला वर्गाला आपल्याला त्याचा लाभ झालेला नक्कीच आहे. त्याच्याबद्दल फार चांगले मला रिपोर्ट्स पण सर त्यामध्ये आले होते. त्या व्यतिरिक्त फिटनेस हा महत्त्वाचा विषय आहे, कारण महिलांचं जोपर्यंत आरोग्य चांगलं फिट नसेल तर मग आमच्या मुलांचं, मुलाबाळांचं कसं राहील, जेंट्स वर्गाचं कसं राहील, त्या दृष्टीने त्यांचं फिटनेसचं पण आम्ही त्यामध्ये हे केलं होतं. आणि यानुसार सर, आम्ही या ठिकाणी भार्गवीताई चिरमुले यांना आम्ही सेलिब्रिटीसाठी यांना बोलवलं होतं या ठिकाणी की फिटनेसच्या दृष्टीने कशा प्रकारे केलं जावं, त्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. सायबर सुरक्षा बाबतीमध्ये देखील आम्ही फार त्याच्यामध्ये तज्ज्ञ या ठिकाणी आणले होते आणि यांच्यामार्फत आम्ही हा सगळा जो आजचा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेला होता. खऱ्या अर्थाने ज्याच्यातून जल्लोष पण मिळावा आणि ज्याचा वापर पण व्हावा, उपयोग पण व्हावा, या अनुषंगाने ह्या सगळ्या आजच्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं होतं. आणि खऱ्या अर्थाने मी सर्व आपल्या माता भगिनींचा आभार व्यक्त करतो की आपण ह्या ठिकाणी इतक्या मोठ्या उत्स्फूर्तपणे सगळ्या ह्याला प्रतिसाद दिला. म्हणजे मगाशी बघितलं मी तर संपूर्ण सभागृह भरलेलं होतं पूर्णपणे. अगदी ह्या स्टेप्सवरती पण महिला बसलेल्या होत्या आणि बाहेर तेवढंच वाट पण बघत होत्या. हा जो प्रतिसाद मिळालेला आहे माय भगिनींचा हा फार मोठा आहे. त्याबद्दल मी खरोखर आपण त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
यावेळी माजी महापौर कविता चौतमल, माजी नगरसेविका दर्शना भोईर, राजश्री वावेकर, सुरेखा मोहकर, माजी नगरसेवक गणेश कडू यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान बचत गटांचे स्टॉल्सला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट दिली. या महोत्सवात विविध उपक्रम राबवण्यात आले. बचत गटाच्या महिलांना उद्योग व्यवसायास प्रोत्साहन देण्यासाठी 25 बचत गटांचे स्टॉल्स 7, 8, 9 मार्च असे 3 दिवस असणार आहेत. या स्टॉल्सवर कापडी पिशव्या, ज्वेलरी, कपडे, खाद्यपदार्थ, चप्पल, बॅग, कपडे, क्लिनिंग प्रोडक्ट्स, अगरबत्ती, पर्स, साड्या, सौंदर्य प्रसाधने असे विविध वस्तू विक्रीस ठेवण्यात आल्या आहेत.